मी वसंत लिंगनुरकर, न्यूज पॅन्थर लाईव्हचा प्रतिनिधी. आज आपल्यासोबत आंबेडकरी चळवळीतील ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. देसाई साहेब, नुकत्याच झालेल्या संसदेच्या अधिवेशनामध्ये केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री रामदासजी आठवले म्हणाले होते की राष्ट्रीय काँग्रेसने यापूर्वी वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा पराभूत केलं आणि हीच राष्ट्रीय काँग्रेस आज संविधाना बचाव मोहीम राबवत आहे, संविधानाचं समर्थन करत आहे. मग तुम्हाला असं वाटत नाही का की रामदास आठवले हे भाजपचं समर्थन करीत आहेत? याबद्दल आपण
लेकिन मैं इतना बताना चाहता हूं, ये कांग्रेस पार्टी ने बाबा साहब को दो बार हराया था.
केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांनी जे म्हटलं की काँग्रेस न बाबासाहेबांना दोन वेळा पाडलं, ते खरं आहे. परंतु बाबासाहेब यांना काँग्रेसनं दोन वेळा पाडलं, परंतु भाजपनं बाबासाहेबांच्या समाजालाच गाडलं आणि आंबेडकरी चळवळीलाच गाडलेलं आहे, हे आठवले साहेबांनी विसरलेलं आहे. काँग्रेसनं समाजाचं नुकसान केलेलं आहे, काँग्रेसनं दलितांच्या मताचा वापर केलेला आहे, हे जरी खरं असलं तरी भाजपनं संविधानाचं मोडतोड करायचं काम काम सुरू केलेलं आहे. ज्या वेळेला संसदेच्या इमारतीचं पूजन झालं त्यावेळेला एखाद्या घराची वास्तुक सत्यनारायणची पूजा करून करतो त्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी धार्मिक कार्यक्रम घेतला. तिथं संविधान हे निधर्मी असतं. या भारतामध्ये सात हजार सहाशे त्रेचाळीस जाती आहेत, अनेक जाती धर्माची या देशामध्ये लोकं आहेत. या देशामध्ये एकाच जातीचं आणि एकाच धर्माचं समर्थन जे केलं जातं ते चुकीचं आहे, तेच संविधान मोडण्याचं काम मोदी करत आहेत. दुसरा मुद्दा, संविधान कशा पद्धतीने संविधानाची मोडतोड करता येईल याचं काम अनेक वेळेला भाजपच्या मंत्र्यांनी जाहीरपणे सांगितलं की ज्या वेळेला आमचं सरकार बहुमतामध्ये येईल त्यावेळी आम्ही या देशाचं संविधान बदलणार. संविधान बदलणार अशी जाहीर वर्गणा करणाऱ्या भाजपला रामदास आठवले एक शब्द देखील बोलत नाहीत. आणि गेल्या दहा वर्षापासून सत्तेत असणारे रामदास आठवले संसदेच्या सभागृहामध्ये कधी कधीच त्यांनी काँग्रेसवर प्रश्न उपस्थित केला नाही किंवा दलित समाजाचं ज्या ज्या समाजाचं नेतृत्व करतात त्यांच्या हिताचं कधी बोलले नाहीत. आणि आज मात्र त्यांनी ज्यावेळेला भाजप अडचणीमध्ये आलं आणि भाजप सत्तेत पूर्ण बहुमतात येत नाही असं कळाल्यानंतर आणि आपलं स्वतःचं मंत्रिपद टिकवण्यासाठी भाजपची तळी उचलायचं काम रामदास आठवले यांनी स्वतःच्या हितासाठी केलेलं आहे, समाजाच्या हितासाठी नाही.
देसाई साहेब, ब्लॅक पॅन्थर पक्ष ही एक चळवळ आहे आणि रस्त्यावर चळवळ करणारी संघटना म्हणून ब्लॅक पॅन्थर पक्षाकडे पाहिलं जातं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्या बऱ्याचशा शाखा आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, अनेक कार्यकर्ते अनेक ठिकाणी विखुरलेले आहेत. अनेक आंदोलनं आपण केली आणि ती यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. मला या ठिकाणी आपल्याला विचारावं असं वाटतं की विस्कळीत आंबेडकरी चळवळीचं ऐक्य तर कधी झालेलंच नाही, होत नाही. याचा फायदा इतर पक्ष घेत असतात प्रस्थापित. मग ही विस्कळीत आंबेडकरी चळवळ संघटित करून आजची जी तरुण युवा पिढी आहे त्यांना हाताशी धरून उद्याच्या आगामी निवडणुकीसाठी आपल्याला काही ठोस पावलं उचलता येतील का, किंवा जनतेमध्ये एक वेगळ्या पद्धतीची जनजागृती करून आपल्या पक्षाचं अस्तित्व हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण नेमकं काय करू शकाल, याबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
मुळात बाबासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे, त्याचं चार आण्याचं देखील सभासद होऊ नका. याचबरोबर बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज कधीही इतिहास घडवू शकत नाही. याचबरोबर बाबासाहेबांनी पुढं असं सांगितलं होतं, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. अनेकांनी बाबासाहेबांना मानतात, पण बाबासाहेबांचे विचार जपण्याचं काही जणांच्याकडनं दुर्लक्ष होत आहे. म्हणून त्यावेळेला बाबासाहेबांनी म्हटलं होतं की मुझे पढ़े लिखे लोगों ने धोका दिया, परंतु बाबासाहेबांच्यावर नितांत प्रेम करणारा आंबेडकरी समाज आहे, बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करतोय, परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये आंबेडकरी चळवळीपासून तोच समाज दूर जातोय आणि त्याचीच फळं त्यामुळं प्रचंड नुकसान बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं होत आहे. म्हणून वामनदादा कर्डक यांनी म्हटलं होतं की भीमा तुझ्या मतांचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयांच्या न्यारेचं टोक असते, वाणीत भीमा आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते. आपण प्रामाणिकपणानं बाबासाहेबांची चळवळ राजकीयदृष्ट्या बघत नाही, बाबासाहेबांना सामाजिकदृष्ट्या विचार करतोय. काही जणांनी बाबासाहेबांना देव समर्थन केलं आहे. बाबासाहेबांना चौदा एप्रिलला जयंती फार मोठ्या प्रमाणात केली जाते, परंतु बाबासाहेबांनी जो मताचा अधिकार दिला तो मताचा अधिकार ज्या वेळेला आपण मतदान द्यायला जातो त्याचवेळी बाबासाहेबांना विसरलं जातं. ही शोकांतिका आहे. काही जण कारणं देताना सांगतात की आमचे नेते एकत्र येत नाहीत. ठीक आहे, नेत्यांनी गाय मारली, आपण गाईचं वासरू मारता कामा नये ही भूमिका घेऊन आंबेडकरी समाजाने आणि आंबेडकरी समाजातील जागरूक युवकांनी आंबेडकरी चळवळीकडे पुन्हा फिरलं पाहिजेत आणि तरच हा समाज येणाऱ्या पिढीसाठी मग राजकीय आरक्षण असेल किंवा अनेक गोष्टीचे ज्या फायदे आहेत, सोयी सवलती आहेत त्या टिकून राहतील. अन्यथा समाज जर विकारला आणि समाजाचं अस्तित्व आणि चळवळीचं अस्तित्व नष्ट झालं तर एक काळ पुन्हा आता बघा, परवाच त्यांनी काही लोकांनी युवकांनी असं पत्र काढलं की काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये जर कोणी जर तिथं वावरताना दिसलं तर आम्ही पुन्हा एकदा त्यांच्या गुलामगिरीचे दिवस आणू, म्हणजे गळ्यात गाडगन पाठीचं झाडू, आणि या पद्धतीचं गुलामगिरी पुन्हा आणू, अशा पद्धतीचं अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलं. अहो, देशात कायदा आहे, देशात कायदा राबवत असताना त्याच्या पाठीमागचा ब्रेन कोण, त्या पाठीमागं त्यांनी असं का म्हटलं? आंबेडकरी समाज संविधान मानतोय, लोकशाही मानतोय आणि आत्ता हा समाज दंगल करायचं नाही, कुठल्याही जाती भूमिका वाढवायच्या नाहीत, जाती संघर्ष निर्माण होईल असं वक्तव्य करायचं नाही म्हणून गप्प आहे. आणि याचाच फायदा काही जातीवादी डोकं वर काढत आहेत, कारण समाजात शांत बसलेल्याचा गैरफायदा हा जो वर्ग आहे जो नेहमी वादग्रस्त वक्तव्य करून समाजामध्ये दुफळी माजायचं काम करतोय आणि तो समाज करतोय, त्याचं कारण असं आहे. म्हणून प्लेटोने म्हटलं होतं की समाजातली चांगली लोकं गप्प बसल्यामुळं वाईट लोकांचं फावतंय, म्हणून चांगली लोकं पुढं आली पाहिजे, ती राजकारणात आली पाहिजेत, तर सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिकदृष्ट्या सगळीकडं न्याय मिळतोय आणि समाजाचा आणि संविधानाचा वापर आणि सवा संविधान आणि लोकशाही देखील टिकू शकते. त्यामुळं माझं या देशातील समाजाला आणि आंबेडकरी समाजाला याचबरोबर इतर समाजाला देखील साधं सोपं म्हणणं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत गरजा दिलेल्या आहेत. त्या मूलभूत गरजा वाचवण्यासाठी लोकशाही आणि संविधान वाचायचं काम आपण केलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं रामदास आठवलेंनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते राजकीय आहे, त्यामध्ये सामाजिक आणि समाजाचे हित अजिबात नाही. त्यामुळे समाजाने प्रचंड जागरूक राहणं गरजेचं आहे. यासाठी ब्लॅक पॅन्थर पक्ष अनेक ठिकाणी जिथं जिथं संधी मिळेल तिथं समाजाला जागरूक करण्याचं काम निश्चितपणानं करणार आहे.
आता मला सांगा, रामदासजी आठवले हे सामाजिक न्यायमंत्री केंद्रामध्ये आहे, सामाजिक न्यायमंत्री राज्य राज्यामध्ये सुद्धा आहे, परंतु केंद्रामध्ये रामदासजी आठवले असल्यामुळं आपल्या ज्या काही योजना आहेत, महात्मा फुले योजना असेल, कर्ज प्रकरण किंवा अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दलचं असेल किंवा वेगवेगळ्या योजना सामाजिक न्याय विभागाकडून आपल्या उपेक्षित दलित पीडित लोकांना मिळतात, त्यामध्ये ह्या योजना काही प्रमाणात का असताना जनतेपर्यंत पोहोचला, त्याबद्दल जनता समाधानी आहे किंवा नाही, किंवा ह्या योजनाच तिथपर्यंत पोहोचल्या नाही त्यामध्ये काय अडचणी प्रॉब्लेम निर्माण झाली, याबद्दल आपण जे काही विश्लेषण करणार आहे त्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आले तुमच्या पक्षाला, याबद्दल काही माहिती? कारण आपण खेडोपाडी फिरता, चळवळ करता, अनेक लोक तुमच्याकडे तक्रार घेऊन येतात, त्यामध्ये तुमच्या ज्या तक्रारी आहेत त्यातून तुम्हाला या सामाजिक न्याय विभागाचे पोस्टमार्टम आपण कसं करू शकाल?
<clears throat> भारतीय राज्यघटनेच्या कलम शेहेचाळीसनुसार अनुसूचित जाती आणि जमाती यांचं आर्थिक आणि शैक्षणिक संवर्धन झालं पाहिजे असं देशाचं संविधान सांगतंय.
सामाजिक न्यायाच्या विभागानं नेहमी समाजाचं हित झालं पाहिजे म्हणून विचार केला पाहिजे. आता मागासवर्गीय अनुसूचित जातीचा जर जातीचा दाखला काढायचा असेल तर एकोणीसशे एकोणपन्नास पूर्वीची अट आहे महसुली पुरावा, अजून देखील ती अट रद्द केलेली नाही. त्यामुळं जातीचा दाखला समाजातील जरी असले तरी अनेकांना जातीचा दाखला मिळून येत नाही. प्रशासकीय अधिकारी पैसे घेतल्याशिवाय तो जातीचा दाखला देत नाही. दुसरा विषय, महात्मा ज्योतिराव फुले यांचं जे महात्मा फुले ज्योति ज्योतिराव फुलेंचं जे महामंडळ आहे, अण्णाभाऊ साठेंचं महामंडळ आहे, ह्या ज्या महामंडळाकडनं सरकारी जामीनदार असल्याशिवाय कर्ज मिळत नाही. मात्र इतर जातीची जी महामंडळ आहेत त्यांना सरकार जामीनदारची अट नाही आणि सरकार त्याचं व्याज भरतं आहे. मात्र योजना दिसायला चांगल्या आहेत पण त्याच्या अटी एवढ्या घातलेल्या आहेत, म्हणजे ज्याला दात नाही त्यांनी जेवायला यावं अशी अट घातल्याचा चा प्रकार आहे. त्यामुळं सामाजिक न्याय विभागाकडून ज्या पद्धतीनं समाजाचं हित झालं पाहिजे होतं ते दिसून येत नाही. सामाजिक न्याय मंडळ जर समाजाचं खरोखर चांगलं बघितलं असतं तर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोल्हापूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये औद्योगिक संस्था दलित उद्योजक निर्माण करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या जे एकशे पंचवीसाव्या जयंतीनंतर शासनाने एक जी आर काढला की दलित उद्योजक निर्माण झाले पाहिजेत म्हणून सात लाखापर्यंतची भागभांडवल शासन देत होतं. परंतु काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला, चुकीची कागदपत्र दिली आणि ती शासनाची फसवणूक केली. त्यांनी फसवणूक केली म्हणून येणाऱ्या पिढीवर देखील अन्याय करतात. ती योजनाच बंद करून ठेवलेली आहे. तर अशा जर साखर कारखान्याने एखादा बुडवला, एखादी दूध संस्था बुडवली, मोठी संस्था बुडवली तर गव्हर्नमेंट पॅकेज देते त्याला आजारपणातून बाहेर काढण्यासाठी. परंतु या सामाजिक न्याय मन न्याय खात्यानं कोणत्याही समाजाचं हिताचं चांगलं केलं नाही, निर्णय घेतले नाहीत. ते खातं माफ केलं. कर्जमाफी अनेकांची सगळ्यांची होत्या, परंतु मागासवर्गीयांची कर्जमाफी केली जात नाही. ते कर्जमाफीकडे समाज कल्याणाचं दु दुर्लक्ष आहे. एकंदरीत रामदास आठवले साहेब राज्यमंत्री जरी झाले तरी अनेक योजनांकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. त्यांनी नुसत्या कविता करायचं काम केलेलं आहे. समाजाचं पाक कविताच होऊन समाजाचं वाटोळं होण्याचं काम या सामाजिक न्याय खात्यानं केलेलं आहे, असं माझं शं मत आहे.
पण आम्ही विचारल्या प्रश्नाला सडेतोड उत्तर देऊन एक चांगली मांडणी केलेली आहे. याबद्दल आमच्या News Panther Live चॅनेलच्या वतीनं मी आपला आभारी आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट तय्यब अलीसह पत्रकार वसंत लिंगनूरकर. धन्यवाद.